पूज्य गुरुजन व येथे जमलेले सर्व शिवभक्त व शिवकन्यांना मी सर्वप्रथम शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. महाराष्ट्राचा जो इतिहास घडविला तो कुणी ऐऱ्या गैऱ्याने नव्हे. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टाफानं आणि शायरांच्या डाफानं, आणि हाच इतिहास घडविला तो छत्रपती शिवरायांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, तो अथंग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळाचं सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर माणसाला माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी अनेक माणसे मी बघितली, परंतु इथल्याच मातीतल्या लोकांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ मी बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, 105 हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडेल अशा जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. म्हणूनच म्हणे, भगवा आमचा झेंडा भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा भगवे आमचे रक्त, प्राणदेवनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. आज महाराष्ट्राच्या मातीत म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसे जपली. आपण मात्र माणसे वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्णाक्षराने इतिहास लिहिला. त्यांची प्रत्येक गोष्ट आपल्या मनामध्ये ठासून भरलेली आहे आणि असाच एक प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेहून परत येत होते त्यावेळी तिथे बेलवाडी नावाचे एक गाव होतं. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारी तेथे राहत होती आणि तिथे एक छोटा किल्ला होता. दादाजींना वाटलं जाता जाता हा किल्ला घेऊन जावा, म्हणून दादाजींनी थोडं थोडकं सैन्य गोळा केलं आणि ते मल्लम्मावर चाल करून गेले. परंतु मल्लम्मा जिद्दीची चिकाटीची, त्यांनी त्यांच्यावर प्रहार केला आणि तेथे मात्र मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी पुन्हा सैन्य गोळा केलं आणि ते मल्लम्मावर पुन्हा तुटून पडले. मात्र यावेळी मल्लम्माचा पराभव झाला. दादाजींनी ठरवलं मल्लम्माला कैद करायचं आणि छत्रपती शिवरायांपुढे उभी करायचं. मल्लम्माला कैद करत असताना मल्लम्मा आत गेली आणि आपल्या तहान्या बाळाला घेऊन बाहेर आली. तेव्हा जेव्हा मल्लम्मा देसाईला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे दरबारात उभी केलं त्यावेळेस मल्लम्माला वाटलं जसे प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार आणि हे असा विचार केला आणि ती छत्रपती शिवरायांना नतमस्तक गेली आणि म्हणाली, राज मी तुमची गुन्हेगार आहे राज, पण यात माझ्या तान्ह्या बाळाचा काहीही दोष नाही. तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची ती मला द्या. हे ऐकून छत्रपती शिवरायांनी चिकणीसाला इशारा केला. चिकणीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवरायांनी मल्लमा देसाईच्या बाळाला उचललं आणि मांडीवर घेतलं आणि त्या वाटीतील चमच्याने त्या बाळाला दूध पाजलं आणि म्हणाले, अहो तुम्ही ज्या आमच्या मांडीवर पाहत आहात ना तो आमचा भाचा आहे. अहो तुम्ही आमच्या म्हणजे भगिनी झालात आणि कोणता जगातील कोणता भाऊ असा आहे की जो आपल्या बहिणीचं राज्य बळकावतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि असं त्या काळातही माझ्या शिवरायांनी मल्लमा देसाईला तिचं राज्य तर परत दिलंच, त्याहूनही बांगडी चोळी देऊन तिला तिच्या घरी सुखरूपपणे पोहोच केलं. म्हणून असं नक्की म्हणावं असं वाटतं, छत्रपती शिवरायांनी जे केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जगाने जे केलं ते छत्रपती शिवरायांनी कधीच केलं नाही. म्हणून संपूर्ण जगाला छत्रपती शिवरायांपुढे झुकावं लागलं. छत्रपती शिवरायांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणून तुम्ही ज्या मुली मला ऐकत आहात ना त्यांना नक्की सांगावं असं वाटतं, अगं तलवारीपेक्षा तुझ्या तीक्ष्ण या तुझ्या नजरेची धार आहे. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेख आहे. अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेख आहे. दुबळी समजू नकोस स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे. आज इतकी वर्ष झाली, परंतु 5-6 वर्षापूर्वीचाच एक प्रसंग तुम्हाला सांगावा असं वाटतो. 5-6 वर्षाखाली इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा गाईडनी त्यांना प्रश्न विचारला, तुम्हाला प्रेमाचा प्रतीक असणारं ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल? त्यावेळी इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहलही नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशामध्ये ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. कारण की फक्त रायगडालाच नव्हे तर छत्रपती शिवरायांनी जेवढे किल्ले जिंकले ना त्या प्रत्येक किल्ल्याला विचारा की माझा शिवबा कसा होता. तेव्हा सर्व गाईड त्यांना घेऊन रायगड बघण्यासाठी गेले. म्हणूनच तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात आणि तुम्हाला जर कुणी विचारलं की तुम्ही कुठून आला आहात तर त्याला अभिमानाने सांगा, ज्याने मरणाला देखील लाजवलं आणि आलेल्या मरणाला देखील जगायला शिकवलं अशा छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीमधून आलो आहोत आम्ही. म्हणूनच म्हणणे, ज्या माती जन्मले त्या मातीचा रंग काळा सावळा आहे, ज्या माती जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे, छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे. जाता जाता एवढेच म्हणी, जेव्हा देवाकडे एक फूल मागितलं देवाने अख्खी बागच दिली, देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा राजवाडाच दिला, जेव्हा देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्रच दिला, आणि जेव्हा देवाकडेच देव मागितला त्यावेळी देवाने छत्रपती शिवरायांसारखा.